आज काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. या प्रश्नांची उत्तरं तुमची तुम्हीच द्यायची. प्रश्न नंबर 1, तुमच्या घरात देव्हारा आहे का? प्रश्न नंबर 2, या देव्हाऱ्यामध्ये गणपती, लक्ष्मी, बाळकृष्ण, अन्नपूर्णा आणि शिवलिंग आहे का? प्रश्न नंबर 3, देव्हाऱ्याची जागा पूर्व ईशान्य या कॉर्नरमध्ये आहे का? प्रश्न नंबर 4, घरामध्ये दिवा नेहमी लावता का? घंटानाद करता का? अगरबत्ती लावता का? एखादं फूल देवाला वाहता का? आणि खरोखर मनापासून देवाला प्रार्थना कधी करता का? पुढचा प्रश्न, घरामध्ये वास्तुपुरुष आग्नेय दिशेमध्ये ठेवलेला आहे का? हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि या प्रश्नांपैकी एकाही प्रश्नाचं उत्तर जर नाही असेल तर मात्र त्या घरामध्ये क्लेश, मनस्वास्थ्य बिघडणं, सगळ्यांचं एकमेकांशी वादविवाद होणं, घरात लक्ष्मी स्थिर न राहणं, अनारोग्य होणं, घरी यावंसं न वाटणं, या सगळ्या गोष्टींपैकी काही ना काहीतरी प्रभाव तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे सूचना अशी आहे की या गोष्टींमध्ये जर नाही असेल तर त्याला होकारार्थक बदला, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहील. धन्यवाद.